ओम शांती. एकतीस डिसेंबर दोन हजार आठची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परिवर्तन शक्तीच्या वरदानाने निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करून संकल्प, श्वास आणि वेळेला सफल करून सफलता मूर्त बना. आज नवजीवन देणारे बाप दादा आपल्या नवजीवन धारण करणाऱ्या मुलांना पाहत आहेत. बाबांनी आपल्याला गोल्डन दुनियाचे गिफ्ट दिले आहे आणि हे गिफ्ट म्हणजे जन्मसिद्ध अधिकार आहे. बाबांची अशी इच्छा आहे की प्रत्येक मुलाने बाप समान बनले पाहिजे. ब्रह्माबाबांच्या सफलतेचा विशेष आधार. ब्रह्माबाबांनी आपली प्रत्येक वेळ सफल केली, श्वास श्वास सेकंड सेकंड सफल केला. म्हणून बाप सारखे बनण्यासाठी सफल करायचे आहे, सफलतामूर्त बनायचेच आहे. सफलता आपल्या गळ्यातील माळ आहे. सफलता आपल्या बाबांनी दिलेला वरसा आहे. जर वेळ सफल केला तर भविष्यात राज्यभाग्याची प्राप्ती पण पूर्ण वेळ असते. श्वास सफल केले तर एकवीस जन्म निरोगी राहतील. सगळ्यात मोठा खजाना आहे ज्ञानाचा खजाना. ज्ञानाचा अर्थ आहे समज. ज्ञानाचा खजाना सफल केल्याने भविष्यामध्ये समजदार बनतात. भविष्यामध्ये कोणाजवळूनही सल्ला घ्यायची गरज पडत नाही. भविष्यामध्ये वजीर नसतातच. एक जन्म सफल केल्याने अनेक जन्म सफलतेचे फळ खायला मिळते. शक्ती सफल केली तर भविष्यात कधी शक्ती कमी होणार नाही. गुणदान केले तर अंतिम जन्म चौऱ्याऐंशीव्या जन्मातही जे चित्र बनतात त्या चित्रांची सुद्धा खूप महिमा होते. ब्रह्माबाबांचे अनुकरण करायचे आहे. फरिश्ता सो देवता बनायचेच आहे. ब्रह्माबाबांनी स्वमानाच्या सीटवर बसून दृढ निश्चयाच्या शस्त्रांनी आपला आपल्यावर होणारा विरोध समाप्त केला. पहिले स्वतःचे परिवर्तन करायचे आहे, नंतर संबंध संपर्कातील आत्म्यांचे आणि नंतर विश्वातील आत्म्यांचे परिवर्तन करायचे आहे. यासाठी मनसा शुभ भावना, शुभकामना, दृढ संकल्प ची आवश्यकता आहे. मनापासून बाबा म्हटले तर बाबा आणि शक्ती हजर होईल. परिवर्तन शक्ती ने विशेष निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करायचे आहे. पॉझिटिव्ह पाहायचे आहे, पॉझिटिव्ह बोलायचे आहे, पॉझिटिव्ह करायचे आहे. हे फक्त शुभभावना आणि शुभकामनाने सहज शक्य होईल. कारण विरोध तर होणारच आहे, पण परिवर्तन शक्तीने सहज सफलता प्राप्त होईल. विशेष वरदान, परिवर्तन शक्तीला दृढ संकल्पाने कार्यात लावायचे आहे. बाबांनी कोणत्याही शक्तीला कार्यात लावण्याची सहज विधी सांगितली आहे. स्वतःला मी मास्टर सर्वशक्तिमान आहे या स्मृतीच्या सीटवर बसायचे आहे. सीटवर बसले तर अपसेट होणार नाही. त्रेसष्ट जन्मांचे संस्कार आहेत, कधी सेट कधी अपसेट. कोणाला गिफ्ट द्यायचेच असेल तर मनसाद्वारा शक्तीचे गिफ्ट द्या, वाचाद्वारा ज्ञानाचे गिफ्ट द्या आणि कर्मा कर्मणाद्वारा गुणांचे गिफ्ट द्या. बाबा विचारतात, सगळ्यांजवळ सगळे खजाने आहेत ना?
बाबा म्हणतात मुलं खुशनसीब आहेत, खुश चेहऱ्यावाले आहेत. कधी चेहऱ्यावर रोब दाखवायचा नाही. कितीही बिझी असले तरी चेहऱ्यावर रोब नाही दिसायला पाहिजे. नेहमी चेहऱ्यावर स्मित हास्य असायला पाहिजे. बाबा म्हणतात वेळेची गती खूप तीव्र आहे. दुःखी लोक देवांना देवांचे आव्हान करतात, भक्त लोक देवांचे आव्हान करतात. वेळही आव्हान करत आहे. सगळे हिंमतहीन आहे, त्यांना पंख लावायला पाहिजे, मग ते उडतील. हिम्मतचे पंख, उमंग उत्साहाचे पंख लावायचे आहे. ओम शांती.